जिंतूर नगरपालिकेच्या आगामी राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8चे नवनिर्वाचित भाजप नगरसेवक माबूद कुरेशी यांना उपनगराध्यक्षपद देण्यात यावे, अशी मागणी सध्या जोर धरत आहे. या माबूद कुरेशी यांच्या उमेदवारीचे बलस्थान. 25 वर्षांची निष्ठा. माबूद कुरेशी यांनी गेल्या 25 वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्यकर्त्याच्या भूमिकेतून काम केले आहे. त्यांच्या या प्रदीर्घ अनुभवाचा शहराच्या विकासासाठी फायदा होऊ शकतो. उच्च शिक्षित नेतृत्व. एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून त्यांच्याकडे प्रशासकीय कामाची समज आणि शहराचे प्रश्न तांत्रिकदृष्ट्या सोडवण्याची क्षमता असल्याचे बोलले जाते. जनतेचा पाठिंबा. प्रभाग क्रमांक 8 मधून निवडून आल्यानंतर आता त्यांना शहराच्या उपनगराध्यक्ष पदावर पाहण्याची इच्छा सर्वसामान्य जनतेतून व्यक्त होत आहे. पक्षाप्रती समर्पण. संकट काळात आणि संघर्षाच्या काळात पक्षाची साथ न सोडणारा एक निष्ठावंत कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. जनतेची मागणी आणि अपेक्षा. जिंतूरच्या विकास कामांना गती देण्यासाठी आणि सर्वसमावेशक राजकारण करण्यासाठी माबूद कुरेशी यांच्यासारख्या सुशिक्षित आणि अनुभवी चेहऱ्याला संधी मिळावी, असा सूर कार्यकर्त्यांमध्ये उमटत आहे. भाजप वरिष्ठ पातळीवर या मागणीचा विचार करणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.